किनगाव ग्रामस्थ असुविधेने त्रस्त, ग्रामपंचायत सदस्य मात्र गोव्यात व्यस्त. नमस्कार, मी प्राजक्ता. एक एप्रिल दोन हजार वीस पासून पंधरावा वित्त आयोग सुरू झाला आहे. त्यानुसार सरकार गावातल्या प्रति माणसी प्रतिवर्षी सरकार नऊशे सत्तावन्न रुपये देत आहे. चौदावा वित्त आयोगासाठी ही रक्कम चारशे अठ्ठ्याऐंशी रुपये होती. चौदावा वित्त आयोगाने जो पैसा गावासाठी दिला होता, त्यातला पंचवीस टक्के मानव विकास, पंचवीस टक्के कौशल्य विकास, पंचवीस टक्के केंद्र आणि राज्य सरकारच्या योजनांचा समन्वय आणि पंचवीस टक्के पायाभूत विकासासाठी खर्च करण्यास सरकारने सांगितले होते. आता पंधराव्या वित्त आयोगाअंतर्गत गावाला मिळालेल्या एकूण निधीपैकी पन्नास टक्के निधी पाणी पुरवठा, स्वच्छता आदी बाबींवर खर्च करण्यास सांगितले आहे, तर उर्वरित पन्नास टक्के इतर बाबींवर खर्च करण्यास सांगितले आहे. हे काम ग्रामपंचायत सदस्य, सरपंच तसेच ग्रामसेवक यांचे आहे. पण किनगाव खुर्द ग्रामसेवकाने गाव वाऱ्यावर सोडले तर सोडले, किनगाव खुर्द ग्रामपंचायत सदस्य बॉडीनेही गाव वाऱ्यावर सोडून गोव्यात जाऊन मजे करण्यात व्यस्त आहेत. ग्रामस्थांच्या मनात हा प्रश्न उद्भवत आहे की ग्रामपंचायतकडे गावातील विकास कामांसाठी पैसे नाहीत, मग ग्रामपंचायत बॉडी कोणत्या निधीतून गोवा ट्रिप करायला गेले, हा सर्वात मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. आठवड्याभरापासून पावसाने जोर लावला आहे. पाऊस सारखा चालू असल्या कारणाने गावातील नाले तुंबून नाल्याचे पाणी वरतून वाहत असल्याने सफाई कामगारांना गावातील लोकांनी सांगितलं नाली साफ करा, तर ते म्हणतात आम्हाला ग्रामपंचायत पगार देत नाही, आम्ही काम कसं करू? मग हा प्रश्न पडतो की ग्रामपंचायत किनगाव खुर्दकडे फिरायला जाण्यासाठी पैसे कोणत्या निधीतून आले, याकडे ग्रामस्थांचे लक्ष केंद्रित झाले आहे. ग्रामपंचायतीकडे जर क्लार्क, शिपाई, सफाई कामगार यांना वेतन देण्या इतके पैसे नाहीत, तर ग्रामपंचायत वाऱ्यावर सोडून हे ग्रामपंचायत सदस्य गोवा ट्रिप कसे एन्जॉय करतात की ग्रामपंचायतसाठी आलेला कोणता निधी हडप करून तर फिरायला गेले नसावे, असा प्रश्न गावकऱ्यांना पडला आहे. एकतर आधीच महाराष्ट्र शासनाने संपूर्ण महाराष्ट्रात अतिवृष्टीचा इशारा दिला असून कुठेही अतिवृष्टीमुळे जीवित व वित्तहानी होण्याची दाट शक्यता असताना जर गावाचे कारभारी गोवा ट्रिप करण्यात व्यस्त असतील तर किनगाव खुर्द हे रामभरोसे असल्याचे दिसून येत आहे. जर अतिवृष्टीने किनगाव खुर्द गावावर काही संकट ओढवले तर यात जबाबदार कोण, असाही प्रश्न यावेळी उपस्थित होत आहे. मी प्राजक्ता तायडे, Dainik hello batmidar, Jalgaon.